अरे मी सगळं इथं धुवून स्वच्छ केलंय ते बघा, ते सगळीकडे घाणीतनं फिर ठेवलेलं पाणी पित नाही ती, तिथं अंथरून टाकले खाली बसायचं, सगळ्या सत्यानाश केलंय.
काय काय मग पोराचं पाऊस
ते टॉवेल बसाय टाकलेला तो पण घाण करून टाकला. काय भानगड आहे पावसाची? काय हो पावसाळ्याचा प्रकार, हिवाळा सुरू झाला.
पाऊस जाम पाऊस चालू.
पॅन्थर चल खाली, खाली चल, इथं जरा तरी पाय ठेवायला जागा, जरा खाली. टायसन कुणीकडे आहे?
काय म्हणतो
टायसन आज जेवायला पण आला नाही.
नाही
नाही पॅन्थर बाहेर बाहेर बाहेर, त्याला बांधाव, चल तिकडं चल.
ए इकडं फिरत ये मग कसल्या उड्या मारत होतो.
तुम्हाला बघून हा हम्म.
नाही मुद्दाम कपडे सगळे घाण करणार म्हणून.
चिकू ए चिकुडे,
अगं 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 अगं. ह्याला बाहेर काम का सोडलं होतं?
बाथरूमला सोडला होता ना तो, जातोय बाथरूमला सोडलं की सगळ्या शेतातनी जाऊन येतोय.
पण शो बस खाली, बस खाली बस.
माया करायची आहे ना म्हणून रस्ता देना. काय म्हणताय आज्जे सासू काय काय म्हणली?
आजी सासू काय म्हणती, लागली डोळ्यात पाणी आणायला.
हा पाणी आणायला.
मला तुमची लई आठवण आली ती म्हणली, आणि तुम्ही आला बघा,
हा हा
मला मला एवढं गणगोत आहे, गणगोताचंच बोल
बर.
काय म्हणलं का कसं म्हणलं काय बोल नका म्हणलं.
हा. तब्येत आहे ना आता जरा कमी झालं का ते गाठी वगैरे?
हां कमी गाठीचं काय ना मी बघितलं नाही.
हम्म.
खरं आता ही सांगत होती त्या पद्धतीने तर काल ठणठणीत होती बघ मी गेल्यावर.
हां हां
काय आली फिरली बसली उठली, माझ्यासाठी सकाळी चहा केली, काय चहा केला, ब्रेड आणला खावा.
हां हां आणि
मला वाटलं रात्रीला नाही म्हणलं काम आहेत म्हणलं.
हां हं.
आणि लागली डोळ्यात पाणी नाही, ती लागली साडीलाच ओरडायला.
हां
कपाटात मायना ते म्हणले मी काय कसं कुठं नाही असाल, मी कुठं चालले बाहेर आणि हाऊ त्या काय.
बिझनेसमधली आहे म्हणा, व्यवसायातली.
मी म्हणलं नातीनं दिल्या म्हणलं काय नाही रोज नेसली चालती का, रोज नेसायला आणल्या म्हणलं नेसा.
हं. हं. नेसा म्हणलं रोज नेसून फाडा म्हणा.
हां नेसा म्हणलं. ते मशीन नेऊन टाकले कोपऱ्यात कुठल्या काय, मी गेल्यावर काल काढली.
कानातलं मशीन. खाऊ काय दिला आई ना?
हा देतो तुझ्या आई तुझ्या आईचा खाऊ देतो.
<laughs> मला ताई म्हणतात दोघं दोघं जायचं मुंबईला, दोघं पाठवायचं, इकडं दोघं जायचं. आता दादा जाऊन आले, आता मी उद्या जायचं म्हणलेलं, आईकडे जायचं, इकडे खाली काढा, आईकडे जायचं आणि तसंच ही करायचं तर झालं. सागर म्हणतोय ये बाई थांब, मी पहिला जाऊन येणार आहे, तू थांब इथंच म्हणतोय, दोघं सगळी नको काय तरी तो कुत्र्यांचे होतं या.
हां
सागर म्हणतोय मी पहिला जाऊन येतो मग तू जा.
होय तसंच करा की दोघं कुठं संघ जाता.
हां काय आहे ते जास्वंदी?
नाही, लिंबू
मग लिंबू.
आहेत बाई व्यवस्थित जरा.
<laughs> प्रवासात लाडू द्या पहिला, बाकीचं काय असू दे नाही नसू दे मला.
मला वाटलं चोरा झाला. हम्म. हा देतो.
आपली तर दिवाळी काहीच गेली नाही वेळेला.
हम्म.
लाडू फुटलं.
लाडूचा चुरा झालाय
माझ्या आवडीचा जीव की प्राण.
लाडूचा चुरा झालाय.
आता ताई आणि कमेंट करतील गोड खाऊ नको ग, दिवाळीच असते गोड खायला, इतर वेळ कोण द्यायला लागली.
हम्म. तुझे त्या वर्षभर दिवाळी असते तुझी, तुला गोडला कुठलं कमी असते सांग.
बरं तू जेवायला का खाऊन आलं?
नको आता मी खाल्ले, हे खाल्लं मंचुरी.
काय खाल्लं? मंचुरी खाल्लं वे.
हम्म.
भूक लागली होती.
मोक्षाने
नऊला निघालेला माणूस कितीला पोहोचलेत बघा, पावणे पाचला.
साडेचारला.
अहो कसला हा प्रवास म्हणायचा आपला.
अगं गर्दीमुळं का नाही त्या एस टीतनी भांडणंच भांडणं.
का?
काय बायका बसायला काय ते कंडक्टर वर या म्हणल्यानंतर बायका ओझत घालत, ते कंडक्टर दहा वेळा थांबू गाडी थांबू गाडी, ते ड्रायव्हर जरा पुढे घेते थांबत, जरा पुढे घेते थांबत, त्यातच तासभर गेला आपण.
<laughs> <laughs> का का बर?
ती बायका बा आडवी तिडवी भांडाल ती.
हां उतरा म्हणलं असतील हिला.
हां उतराना त्या डिव्हिजनला गाडी देतो
अरे बापरे, एवढी गर्दी आहे
तुफान गर्दी बसा.
सगळी दिवाळीमुळे येणं जाणं.
हां येणं जाणं आणि इकडची तिकडे जाणार तिकडची इकडे येणार.
हां
फाट्यावर नाही नाही आपल्या याच्या तावड्या हॉटेलच्या ह्याच्यावर का नाही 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 म्हटलं तर दीडशे दोनशे पब्लिक गाडीसाठी वाट बघत रोज रोज.
हां हां. अरे बापरे. आणि पुन्हा मुंबईला तर गाड्या भरपूर आहेत ना?
मुंबई काय पुन्हा मुंबईच्या गाड्या एका तासात तेरा चौदा गाड्या जाते त्या पुन्हा मुंबईच्या गाड्या.
अरे बापरे. हां.
हां लय.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून हृदयातून आभारी. दादा गेले आजीला बघायला, खूप साऱ्या जणींना बरं वाटलं, भरभरून तुम्ही कमेंट केला. दादा तिथलं काही शूट करू शकले नाहीत, कारण दादाचा मोबाईल शूटच्या ह्याचा नाही आहे. दादाचं कामच असं असतं, त्यामुळे दादा चांगले मोबाईल वापरत नाहीत, त्यामुळे काही शूट करता आलं नाही. पण मी दोन दिवसात जाणार जसं मी म्हणले, माझा प्लॅन होता, पण सागर आधी गेलेला आहे, त्यामुळे मग मला थांबावं लागलं. आता मला माहीत नाही अजून दोन तीन दिवस पुढे जाऊ शकतं. आदल्या दिवशी आले, बघितलं तेव्हा कमळ उमललेलं नव्हतं, पण दुसऱ्या दिवशी, हा दिवस आहे दुसरा दिवस, आणि एवढं सुंदर आणि बरोबर मंगळवार म्हणजे आजचा दिवस आहे, मंगळवारचं एवढं सुंदर कमळ जे आहे ते उमललेलं. मला ते उत्सुकता होती की ते कसं असतं, काय असतं. आता विकतची तर आपण कमळ बघतो, पण शेवटी आपल्या घरी उगवलेलं कमळ. आणि खूप साऱ्या जणींनी म्हणजे हे केलं की बाबा असं नव्हे असं ताई. आणि काही जणींचं असं म्हणणं होतं की आमच्या कमळाला येत नाहीत किंवा रूट व्यवस्थित पकडत नाहीत, जळून जातात वगैरे, तर लक्षात ठेवा ह्या कमळाला ना एकदम कडक ऊन लागतं. जेवढं तुम्ही ते उन्हामध्ये लावचाल, तुम्ही लक्षात ठेवा की तुमच्या घरी जर हे सडणं म्हणा, हे नासणं म्हणा किंवा पानं करपणं म्हणा, हा जर प्रकार असेल तर त्याचं एकमेव कारण आहे त्याला प्रॉपर असं ऊन मिळत नसणार आहे. तुम्ही जेवढं चांगलं त्याला ऊन द्याल तेवढं ते सुंदर कमळ येईल. मध्ये जो राऊंड गोल असा दिसत आहे ना ते काय आहे तर बघा, आपण श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ जी अर्पण करतो ना ते कमळगट्ट्याचे बी जे असतात ते मधी राहतात. हे जर फुल असंच ठेवलं, ते व्यवस्थित वाढलं तर ते बी पण वाढतात आणि मग त्याच्यातले बी जे आहे ते काढून घेतले जातात. मखाणा जो आहे तो पण कमळाच्या बियांपासूनच बनवला जातो आणि कमळगट्ट्याची माळ जी आहे ती सुद्धा त्याच्यापासूनच. जे कमळाची बी असतात, आपल्याला असं म्हटलं जातं की ज्यांच्या घरात श्रीयंत्र आहे त्यांनी लक्ष्मीला म्हणजे प्रिय असणारं जे आहे ते कमळ आहे आणि ते कमळाचं फूल जे आहे ते व्हायचं, पण प्रत्येकाला ते शक्य नसतं किंवा ते आपण वाहू शकत नाही, तर त्याच्यासाठीच कमळगट्ट्याची माळ जी असते ना श्रीयंत्रावरती ठेवली जाते. कारण का ती माळ ठेवलं म्हणजे काय तर फूल अर्पण झालं असं असतं म्हणून. तर ज्यांच्या घरी नाही त्यांनी करा. आणि काही जणींचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती नाही किंवा आमच्याकडे यंत्र नाही आहे तर आम्ही कमळगट्ट्यावर हे करू शकतो का, काय ते कुंकुमार्चन वगैरे, तर नाही. तुम्ही छोटी मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती करा एक वेळ चालेल, पण तसं नका करू, त्याच्यावर नका करू किंवा फोटोवरती करा, कशाही वरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि मला तुम्हाला आता जो बहर आलेला होता ना कळीचा तो दाखवायचा होता, पण काय होतं सांगते, जेव्हा जास्त कळ्या येतात ना त्यावेळेला तेवढं पोषण तत्व त्याला मिळत नाही आणि तेवढं त्या फुलाची वाढ होत नाही, अशी फुलं येतात बघा. आणि कुठंतरी कमी कळी असते त्यावेळेला बघा ते फूल असं टुमदार होतं. आता मला इथं अनुभव आलेला आहे, कारण का तेवढं मिळतच नाही, काय जमिनीतनं जेवढं मिळतंय तेवढं कुंडीतनं मिळत नाही. आणि तुळशी तर बघा बापरे, इथं तरी आहे ना एवढ्या तुळशी आहेत, ही जी दिसत आहे ना बारीक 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 रोपं, ही सगळी तुळशीची रोपं आहेत. आता बऱ्याच जणी म्हणतात की ताई आम्हाला तुळस पाहिजे गं, कशी पाठवायची तुम्हाला ती तुळस, कसं द्यायचं, कसं शक्य नाही आहे ते पार्सलमध्ये. आणि बघा आता प्रत्येक झाडाचं जेव्हा जे कटिंग करतो ना आम्ही, तर तिथं ना ते फंगस होऊ नये म्हणून ही एक पावडर आहे. आता हे दादालाच माहीत आहे, ती खोलून त्यांनी वतल्यामुळे त्याच्यावरती नाव वगैरे काही नाही आहे, ती अशी लावायची, कारण का मग हिला इन्फेक्शन वगैरे होत नाही आहे. पुन्हा ते सडत गेलं की ती सड सड जे आहे ते आतपर्यंत जातो म्हणून. जेव्हापासून कमळ लावलं तेव्हापासून मनात एकच इच्छा होती, कधी मी लक्ष्मीचरणी अर्पण करते, झाली आज ती पण माझी इच्छा जी आहे ते पूर्ण झाली. असं आता दुसरी कळी त्याला येत आहे बरं का, आता इथून पुढे कळ्या येत राहणार. आणि तुमचे मनापासून आभार आहे की तुम्ही खूप हॅपी झाला सगळं बघून. हे काय आहे तर आमच्या शेजारचे एक भाभी आहेत, ते बिहारचे आहेत आणि त्यांच्याकडे छठ पूजा काहीतरी आता कार्यक्रम बघा भरपूर मोठ्या प्रमाणात असतात, तर त्या पूजेमधला हा जो प्रसाद आहे तो दिला. मला त्यांच्या रेसिपीच कळत नाहीत नेमकं काय असतं काय नाही, आणि एवढे गडबड असते की ते पण आणून आहे असं देतात. मी एवढं बघितलं नाही हे पण काय आहे, तुम्हाला काय कळलं असेल तर जरूर सांगावं. माझ्यामध्ये हे मैद्याचंच काहीतरी एक पदार्थ आहे. तर चला माझ्यासाठी एक खूप सुंदर अशी ह्या घरासाठी आपल्याच एका ताईनं भेट पाठवलेली आहे. त्या ताईचा आणि माझा जवळजवळ गेली तीन चार वर्ष झालं कॉन्टॅक्ट आहे. बोलतो, खूप साऱ्या गोष्टी शेअर करतो. जसं कामामुळे होत नाही, पण त्यांचे मेसेज मला होईल तसं मी बघते, मला होईल तसं रिप्लाय मी देत असते. भले आठवडा जातो, पंधरा दिवस जातो, खूप गोष्टी असतात, पण मला समजून पण घेतात. तर तिने मला ही भेट पाठवली आहे, सोबत खूप छान असा संदेश पाठवलेला आहे तिनं, ते पण मी तुम्हाला शेअर करेन. पहिला काय आहे काय नाही, हां दिवाळी झाल्यानंतर मिळालेलं आहे, पण ती अशी म्हणते की बाबा तू पुढच्या वर्षी याचा वापर कर, किंवा आता बघते कोण आलं बघ. सगळं हाताने घरी बनवलेलं आहे ताईनं, हे कुठेही मार्केटमधलं विकत नाही, ही स्वतःची तिची कला आहे. तर ह्या खूप सुंदर अशा पंत्या, जे दिवे आपण म्हणतो, हे बघू शकता, हे तिनं स्वतः वर्क केलेलं आहे. हा कलर तिनं स्वतः केलेला आहे. हे जे पूर्ण आतला कलर जो आहे तो तिनं स्वतः केलेला आहे. आतमध्ये बघू शकता हा आरसा आहे. पहिली ही डिझाईन. आणि हो, मी तुम्हाला खरंच जरूर सांगेन, तुम्हाला जर अशा पंत्या हव्या असतील तर मी तिचा नंबर देते, कारण या पंत्या आपण रेग्युलर आपल्या दारातला दिवा लावण्यासाठी किंवा रेग्युलर आपल्या घरामध्ये कुठेही आपल्याला वाटले की बाबा अशी पंती लावायची, तिच्याकडून जरूर ऑर्डर करा. मी का ऑर्डर करा, का कशासाठी सांगते, कारण तिचा मेसेज मी पुढे लावेन, तुम्हाला कळेल. पहिली गोष्ट सांगते की अपंग फॅमिलीने हे मला गिफ्ट दिलेलं आहे. हे मला जेव्हा आलं ना, मी विचारलं एवढं मला तुम्ही का पाठवलं, एवढ्यात तुमचे पैसे आले असते. पण मी जसं म्हणते ना कायम की लक्षात ठेवा, आपण जे काय असेल ज्याला खरीच गरज आहे त्याच्यासाठी आपण काहीतरी नक्कीच करणार आहोत. ते मी काय तुम्हाला शेअर करणार नाहीये. पण तिनं बघा एवढं म्हणतात ना की त्रासातनं हालातनं हे करून सुद्धा एक मन मोकळेपणाने ही दिलेली भेट आहे, त्यामुळे तिची भेटच म्हणून मी स्वीकारेन. त्याच्या ह्याच्यात आपण बघूया. पण हे बघा एवढं सुंदर असं वर्क आहे, तर मी तुम्हाला आवर्जून सांगेन की नक्कीच तिला सपोर्टची गरज आहे. चार वर्ष झाले ती माझ्या संपर्कात आहे. मी तिची परिस्थिती खूप जवळून पाहिलेली आहे, सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आणि आपल्याला काय पैसे पे करायचे तर विकत घ्यायचं आहे, आपल्याला काही फुकट घ्यायचं नाही ना फुकट द्यायचं नाही. तुम्हाला जर अशा आवडल्या तर तुम्ही थोडं का होईना फुल ना फुलाची पाकळी तिला सपोर्ट करून तुम्ही हे घेऊ शकता. हे बघा, हे सगळं हातावरचं वर्क आहे बरं का, हे सगळं हातावरचं वर्क आहे. बारकावा जो केलेला आहे ना, ती ही एक डिझाईन आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता, ही चौकोनी डिझाईनचा दिवा किती मस्त केलंय, किती बारीक केलंय, किती नाजूक काम केलंय. मला खरोखर तिची कला जी आहे ती खूप खूप आवडली. चौकोनी डिझाईनमध्येच हे एक आहे, रेड कलरचं कलरमध्ये वर्क आहे. ही पण ती ब्ल्यू कलरची आहे. त्याच्यानंतर हे एक वर्क आहे. त्याच्यानंतर हे एक आहे. तिला म्हणलं तू मला पाठव, तुझ्याकडून हे पहिले तुझा पहिला व्यवसाय आहे तर मी हे विकत घेणार.
तर नाही, शपथ घालते काय काय करते. हे बघा, हे स्वतः घरा घरात तयार करून पाठवलेलं आहे. हे जे आहे ना, हे कापड आहे बघा, हे कापड शिवलेलं आहे, त्याला आतून ना इलॅस्टिक रबर जो असतो तो लावलाय. हे असं लूजमध्ये मटेरियल मिळतं, हे लूजमध्ये मटेरियल जे मिळतं त्याचं ते याच्यामध्ये वोवून आहे बहुतेक, हां वोवून, हे तिने घरी बनवलेलं आहे. हे किट्टोसाठी पाठवलेलं आहे. आणि ही एक क्लिप, हे सगळं वर्क आपल्याला घरी करता येतं, हे तिनं केलेलं आहे. करू शकता. सोबत चकली पाठवलेली आहे, ही सोनपापडी बहुतेक, आणि सोनपापडी. तिचा मेसेज मी इथं स्क्रीनशॉट स्वरूपात तुम्हाला लावेन की सध्या सरकारी योजना खूप साऱ्या आहेत, बऱ्याच महिलांना घरात बसून काहीतरी करायचं असतं. हे टोटली तिचं घरातलं वर्क आहे. हे लूजमध्ये मटेरियल जे असतं ना, हे लूजमध्ये मटेरियल तिनं आणलेलं आहे. ह्या पंत्या ह्या पंत्या तिनं आणलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर हे सगळं वर्क केलं. याला मेहनत खूप आहे, मान पाठ मला माहीत आहे, कारण ते मुकुट एक आम्ही करताना आम्हाला दोन दिवस गेलेले होते. तर याला वर मेहनतही तेवढी आहे, कष्टही तेवढं आहे आणि तेवढं कष्ट मेहनत घेऊन तिने केलेलं आहे. तिचं असं म्हणणं आहे की प्रत्येक महिलांनी स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, कोणापुढे हात पसरायला नको. तर त्याच्यासाठी तिने मेसेज दिलाय, तुम्ही वाचा, विचार करा. एवढी निस्वार्थी व्यक्ती आहे, एवढी परिस्थिती खूप ही आहे त्यांची, निस्वार्थी आहे की तिच्या मनामध्ये कधीच कुठे, आता चार वर्ष झालं ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, कधीच कुठे तिनं असं ह्या गोष्टी दाखवून दिलेल्या नाही आहेत की तिच्यामध्ये स्वार्थ आहे, स्वार्थ आहे. आणि प्रत्येक वेळेला म्हणजे म्हणतात ना की एक दयाभाव, प्रेमळ भावना, तिच्या कमेंट असतात, तुम्ही जरूर वाचा. खूप एवन व्यक्ती आहे. स्वामींना फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या परिस्थितीमध्ये सुधार होऊ दे, त्यांना जे काय करतात तर त्यांना यश मिळू दे. आणि तिनं तुमच्यासाठी संदेश दिलाय बघा की तुम्ही प्रत्येकानं पायावर उभा राहण्यासाठी सरकारी योजना आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे लोन मिळतं सरकारकडून. का तर ज्या बायकांना घरात बसून काय करायचं आहे त्यांच्यासाठी लोन मिळतं, ते लोन घ्या. तुमच्यामध्ये जी काय कला आहे, जी काय जे काय तुमच्यामध्ये गुण आहेत ना, ते गुण तुम्ही स्वतः ते म्हणजे सत्यात उतरवा, त्याच्यातून तुम्ही कमवायला शिका आणि तुम्हाला फायनान्शियली मदत करायला सरकारी गोष्टी आहेत तर त्याचा सपोर्ट घ्या. कारण हिनं तेच केलेलं आहे. अजूनही सांगते, आता ह्या सगळ्या गोष्टी जी आहे ती बनवणार आहे पुढे जाऊन, ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे, एक महिनाभर लागेल म्हणते, तर ह्या सगळ्या गोष्टी करणार आहे. तरी पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगते, हे बघा माझ्याकडे तिने हे भेट म्हणून पाठवलंय, आज देवाच्या दयेने मला भरपूर दिलेलं आहे, त्यामुळे माझ्याकडून माझं प्रेम जे आहे ते मी तुम तिला देईनच. कारण माझं एक आहे बघा की जे म्हणतात ना कमजोर असतात तर त्यांना आपल्याकडून थोडं का होईना फुल ना फुलाची पाकळी जाणं गरजेचं आहे. पण तुम्हालाही रिक्वेस्ट करेन की निदान यातली एक एक पंतीची जरी तुम्ही तिला ऑर्डर दिली, निदान एक एक पंतीची, तरी कोणाला आपण आपल्याला फुकट द्यायचं नाहीये, विकतच द्यायचं आहे, म्हणजे पैसे द्यायचे आहेत, घ्यायचे आहेत. एका जरी पंतीची तिला जर तुम्ही ऑर्डर दिली तर लक्षात ठेवा तिला पण थोडासा सपोर्ट होईल. बाकी ज्याची त्याची मर्जी, ज्याला वाटेल ते घेऊ शकता. आणि असं नाही की बाबा ही वस्तू वेस्ट आहे किंवा काय आहे, काही नाही आहे. हे एवढं छान डिझाईन आहे की तुम्ही इतर सणांच्या वेळेला याच्यामध्ये तयार दिवे जे आहेत ना ते असे मध्ये ठेवू शकता तयार दिवे. आणि हे डेकोरेट जे काय डेकोरेटिव्ह पंती आहे ना ती तुम्ही सुंदर दिसायला पूजेसाठी तुम्ही वापरू शकता. त्यामुळे एक एक जरी पंती तुम्ही म्हणजे ऑर्डरसाठी दिली तरी पण ही होईल. हे जे आहे ते हे एका ताईनं पाठवलेलं आहे, ती पण माझी खूप जुनी सबस्क्रायबर आहे आणि साडींमुळे साडीमुळे माझं आणि तिचं हे झालं. त्यावेळेला मी म्हटलं पाठव ताई. आणि तिचं हे प्रोडक्ट जे आहे ते याच्या आधी पण एक आलेलं पॅकिंग मी खाल्लं, टेस्ट घेतली, तूप होतं, एवढं तूप होतं ना की खालच्या साईडला डब्याला सगळं लागलेलं होतं. आणि हे आता दुसरे आहेत, यातले लाडू बघूया. हे घरगुती लाडू बनवत असते. आपल्याच यूट्यूब फॅमिलीमध्ये खूप साऱ्या ताई असे आहेत, वर्किंग आहेत, ज्यांना घरातल्या मुलांसाठी कोणासाठी वेळ मिळत नाही तेवढं करायला वगैरे. आता तुम्ही बघितलं यावर्षी माझ्याकडे सगळ्या गोष्टी होत्या पण वेळ नव्हता, त्यामुळे मला दिवाळी बनवता आली नाहीये, तर मी पहिला विकत आणली. तसंच ज्यांना वाटतं की आम्हाला बाबा रेग्युलर आमच्या मुलांना, जसं आता हे बघा हे ड्रायफ्रूट लाडू आहेत, रेग्युलर तुमच्या मुलांसाठी बनवायचे आहेत पण तुम्हाला वेळ मिळत नाही, तर तुम्ही या ताईंकडून हे घेऊ शकता. नक्कीच तुमचं प्रोडक्ट जर मला आवडलं तर मी नक्कीच शेअर करणार, कारण मी जसं म्हणतात ना एक हाताने द्यावं तर दुसऱ्या हाताने आपल्याकडे येतं. मग आपण इतरांसाठी जर मदत केली तर आपल्यासाठी कोणीतरी असतं, जसं मी म्हणलं कालच सांगितले. त्यामुळे या हा जो लाडू आहे ना, हा लाडू तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये ना सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट आहेत. मग स्क्रीनवरती नंबर देत आहे आणि तुम्ही ऑर्डर देऊन घेऊ शकता.
मस्त झालं, छान झाले. आवर्जून सांगेन घ्या,
हम्म.
का मस्त, दाता चिटकत नाही, टाळ्या चिटकत नाही.
मला आधी माहीत असतं दिवाळीची ऑर्डर मी त्यांना आधीच दिली असती, पण आधी मला काही माहीत नव्हतं.